नमस्कार, LeenasRecipe Marathi मध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रात सर्वप्रथम वाळवणाचा प पदार्थ आणि शुभ प्रसंग असो किंवा लग्न, वाळवणाचा प्र पदार्थ बनतो तो म्हणजे वडे, मठा मुगाचे वडे, सांडगे. आज तेच व मठा मुगाचे वडे एक किलोच्या प्रमाणामध्ये अगदी दहा मिनिटाच्या आत कसे झारायचे, कसे टाकायचे, संपूर्ण कृती साहित्यासह प्रमाण म्हणजे प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. वर्षभराचे वडे सांडगे करताना डाळींचं प्रमाण बघून घेऊया. मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणात वडे सांडगे दाखवते. इथं मी अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आहे, त्याहून अर्धी मी मठाची डाळ घेतली आहे पाव किलो, आणि त्याहून अर्धी मी चण्याची डाळ घेतली आहे. आपले वर्ष दोन वर्ष वडे सांडगे खराब होऊ नये, कीड लागू नये म्हणून काही वेळा जाळंसुद्धा लागतं वड्यांना, त्यासाठी आपण चण्याची डाळ कमी घेतोय. अनुभवाने सांगते मी तुम्हाला. तुम्हाला डाळ जी आवडत असेल जास्त तुम्ही त्याप्रमाणे घेऊ शकता. डाळींचा अंदाज आपल्याप्रमाणे घ्या, पण मी अनुभवाने तुम्हाला सांगते. चण्याची डाळ जर तुम्ही जास्त घेतली वडे सांडगे करताना वर्षभराचे, तर तुम्ही कमी घेतली तर तुमचे वडे वर्ष दोन वर्ष खराब होणार नाही. आता ह्या डाळी आपल्याला मोठ्या पातेल्यात टाकायच्या आहे. सर्व एकत्रच मी भिजवणार आहे. अर्धा किलो मूग डाळ, पाव किलो मठ डाळ आणि अर्धा पाव चण्याची डाळ. ह्या डाळी आपल्याला फक्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. डाळी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. जी पावडर वगैरे लागलेली असते ती स्वच्छ धुवून टाकायची आणि बऱ्यापैकी पाणी टाकून आपल्याला डाळी छान भिजवून द्यायच्या आहे. पण डाळी भिजवताना आपल्याला फक्त चार ते पाचच तास आपल्याला डाळी भिजवायच्या आहे आणि एखादा तास वाढला तर पाच ते सहा तासच आपल्याला डाळी भिजवायच्या आहे. तुम्ही जर डाळी जास्त भिजवल्या तर डाळींना आंबूस वास येतो आणि यामुळे सुद्धा वर्षभराचे सांडगे वडे खराब होऊ शकतात. आणि आंबूस वास जर नको असेल तुमच्या वड्यांना वगैरे तर चार ते पाचच तास तुम्ही डाळी भिजवायचे. आता ह्या डाळी बघा छान अशा मोकळ्या पाण्यात आपण भिजवून दिलेल्या आहे. आता छान हे चार पाच तास आपण डाळी भिजवून घेऊया. पाच सहा तास झाले, डाळी चांगल्या भिजून गेल्या, टम्म फुगलेल्या. मी पहाटे पहाटे उठली तेव्हा एकदा डाळीचं पाणी बदलून घेतलेलं, कारण डाळीवर फेस येतो. तुमच्या डाळी भिजवल्यावर त्यावर फेस वगैरे आला आणि थोडासा आंबूस वास वाटला तर तो फेस काढून टाका. दोन तीन पाण्याने डाळी डाळी चांगल्या धुवून घ्या आणि पुन्हा जास्त पाणी टाकून मग ठेवून द्या डाळी. आता आपलं डाळीतलं सर्व पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे. आता जाळीवर आपण डाळी चांगल्या नितळून घ्यायच्या आहे पाणी सगळं. तुमच्या डाळी भिजवून जर असा एखाद दीड तास जास्त झाला आणि थोडा आंबूस वास यायला लागला डाळींना, फेस आल्या आला तर तर डाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे वड्यांना आंबूस वास येणार नाही. आपण वर्षभरासाठी टिकाऊ वडे करतोय, सांडगे करतोय, मग चांगलेच व्हायला हवे.
आता सर्व डाळी अशा काढून घेते पाण्यातून आणि पाणी चांगलं नितरून घ्यायचं आपल्याला. अर्धा तास झालाय, पाणी चांगलं नितरून गेलंय डाळींचं. आता आपण डाळी दळायच्या आहे. तुमच्या जास्त डाळी असेल, दोन तीन किलोचे वडे करत असतात, गावागावाला तर पाच दहा किलोचे पण वडे करतात, मग बाहेर मशीनवर दळून मिळतात. आता हे आपण एक किलोच्याच प्रमाणात करतोय म्हणून आपण मिक्सरमध्ये पण बारीक करू शकतो. छान असे मसालेदार वडे तयार करतोय सांडगे, त्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवून देते. इथं मी लाल मिरची पावडर घेतली आहे, चांगली तिखट लाल मिरची पावडर आहे, तीन चार चमचे घेतली आहे. मीठ घेतले तीन चार चमचे, एक दीड चमचा जिरं घेतले, मोठा चमचा जिरं घेतले, आल्याचा मोठा तुकडा असा कापून घेतलाय, दोन तीन लसणाच्या कांड्या चांगल्या सोलून घेतलेल्या आहे मी. तुम्ही अर्धा किलोचे वडे केले तर एक मोठी लसणाची कांडी घ्यायची आणि मोठा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. इथं मी एक किलोचे वडे करते म्हणून दोन लसणाच्या कांड्या मोठ्या सोलून घेतल्या आणि आलं पण जरा जास्त घेतलंय. कोथिंबीर घ्यायची आहे बऱ्यापैकी आणि इथं मोठा चमचा हिंग लागणार आहे. हिंगाने वडे वडे खराब होत नाही वर्ष दोन वर्ष. हिंग जरा जास्तच वापरा. डाळींवरच लसूण आलं टाकून देते म्हणजे डाळींमध्ये चांगलं दळले जाईल. कोथिंबीर पण टाकते. तुमच्याकडे जिऱ्याची पावडर असेल तुम्ही जिऱ्याची पावडर टाका, नाही तर मी ह्या डाळींमध्ये जिरं पण टाकून देते म्हणजे चांगलं बारीक होईल, आपल्याला डबल डबल काम पण पडणार नाही. आता हे सगळं मिक्स करून असं डाळींमध्ये छान बारीक करायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. आता मिक्सरमध्ये आपण बारीक करणार आहोत डाळी. डाळ बघा चांगली दळून घेतलेली. लसूण आलं जिरं ते पण छान डाळीबरोबर दळले जातं. डाळ अशी दळायची आपल्याला, जास्त बारीक पण नाही दळायची आणि जास्त जाड पण नाही दळायची आहे. जास्तच बारीक दळली तुम्ही अगदीच तर वडे खूप चिकट होतात आणि शिजायला त्रास होतो आपण जेव्हा भाजी करतो. आणि खूप जाड जर दळली तुम्ही डाळ तर मग ते भाजीत विरघळून जातात, एकदम लगदाच होतो, पिठल्यासारखी भाजी होते. म्हणून वड्यांची डाळ दळताना जराशी नीट दळायची असते, खूप बारीक नाही आणि खूप जाड नाही. आपला जाड रवा असतो ना, रवाळ डाळ दळायची आपल्याला. अशाच पद्धत पद्धतीने मी दोन चार घाण्यांमध्ये डाळ दळून घेते. डाळ सर्व चांगली दळून घेतलेली आहे. इथं तीन चार चमचे लाल मिरची पावडर आहे, ती टाकूया. मिरची मीठ वगैरे आपल्या चवीनुसार घ्या. हिंग घेतलंय. आता हे चांगलं आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे.
सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे एकजीव. मीठ जास्त पण टाकलं तर भाजी वगैरे करताना खारट होते आणि कमी पण टाकलं तर वडे विरघळतात, म्हणून मीठ तिखट प्रमाणानुसारच घ्या. थोडंसं पीठ चाटून बघा तुम्ही, चव घेऊन बघा, कमी जास्त वाटलं तर मसाला मिरची पावडर आणि मीठ वाढवू पण शकता तुम्ही. एक किलोच्या प्रमाणात तीन चार चमचे लाल मिरची पावडर चांगली बरोबर होते आणि तीन चार चमचे मीठ पण बरोबर होतं. तरी पण कमी जास्त झालं तर तुम्ही चव घेऊन टाकू शकता. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास असं झाकून बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे सर्व मसाले असे छान मिक्स होऊन जातील. पीठ चांगलं मुरून गेले. आता आपण लगेच वडे घालूया. इथं मी कागद पसरवून घेतलाय, गव्हाची चाळण घेतलेली. तुमच्याकडे जर सा झाऱ्या वगैरे असेल, खानदेशी वडे करतोय आपण, तिथं झाऱ्या असतोच, तुमच्याकडे झारे असेल तुम्ही त्याने वडे झारू शकता. मी इथं गव्हाची चाळण घेतली आहे, त्याने आपण असं पीठ असं पुढं टाकायचं आहे. बघा, बघू शकता, एक किलो पिठाचे सांडगे तुम्ही वडे एक पटीने असं पीठ पुढं लोटत जायचं. हाताच्या तळव्याने वडे करायचे आपल्याला. असे पातळ पातळ वडे झारत जायचे. तुम्हाला हाताने तोडून पण दाखवते मी थोडेसे वडे. गव्हाची चाळण वापरून आपण एक पाच मिनिटात किलोभर वडे तुम्ही अगदी सहज करू शकता. एकटे असतील तुम्ही तर तुम्ही छान असे वडे गव्हाच्या चाळणीने अगदी झटपट पाच दहा मिनिटात करू शकता. या वड्यांची भाजी पण छान होते, जास्त शिजायला पण वेळ लागत नाही. छान असे एक किलोचे वडे झारून घेतले. अगदी पाच ते दहा मिनिटाच्या आतच, मी म्हणेल पाच मिनिटामध्ये तुमचे गव्हाच्या चाळणीने वडे झारून होऊन जातील. हाताने वगैरे वडे टाकायचे असतील तुम्ही अशा पद्धतीने पण टाकू शकता. बघा, बारीक बारीक वडे हाताने असे पाडू शकता तुम्ही. पण खानदेशामध्ये वगैरे अशाच पद्धतीने झाऱ्याने किंवा गव्हाच्या चाळणीने असे वडे झारतात, झटपट होतात. कोणी मदतीला नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही वडे तयार करू शकता सांडगे.
आता संपूर्ण वडे मी तयार करून घेतले. दोन दिवस चांगले खणखणात उन्हात वाळवून घेते, मग तुम्हाला दाखवते. दोन दिवस उन्हात चांगल्या कडक उन्हामध्ये मी सांडगे वडे, मठा मुगाचे वडे छान वाळवून घेतले. बघू शकता, मस्त असे दोन तीन दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आणि एखाद्या डब्यात, तुम्ही स्टीलच्या डब्यात भरा, प्लॅस्टिकच्या भरा, तुमच्या वड्यांना कीड पण लागणार नाही, कारण आपण त्यामध्ये मुगाची डाळ आणि मठाची डाळ जास्त प्रमाणात वापरली. घरात तुमच्या शुभ प्रसंग असो किंवा लग्न, असे मस्त असे झटपट असे तुम्ही एक किलो वडे सांडगे तयार करू शकता मठा मुगाचे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.